नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये डे 10th assignment solve करायची आहे. पहिला प्रश्न, फॅक्टर्स ऑफ the polynomial. येथे ही पॉलिनॉमियल दिलेली आहे आणि चार ऑप्शन दिलेले आहे. फॅक्टर्स कोणते आहेत ते आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत. पहा, या पॉलिनॉमियलचे फॅक्टर कसे पाडणार आपण? पहा, इथे मल्टिप्लिकेशन 2 आला पाहिजे आणि दोघांची ॲडिशन दोन नंबर असे फाइंड आउट करायचे, ती ॲडिशन 3 आली पाहिजे, म्हणजे 2 आणि 1 घेता येतील आपल्याला, बरोबर आहे. येथे कोएफिशियंट 1 असल्यामुळे आपण काय डायरेक्ट लिहू शकतो, एक्स प्लस 2 आणि x plus 1, x plus 2 आणि एक्स प्लस 1. पहा, हे येतील याचे फॅक्टर, म्हणजे option number A is correct answer. पहा, दुसरा प्रश्न, factors of the polynomial 4p square minus 9. पहा, 4p square minus 9 हे फॅक्टर आपल्याला काढायचे आहेत. 4p square आहे तर आपण असं लिहू शकतो 2p आणि ब्रॅकेटचा स्क्वेअर, आणि 9ला आपण असं लिहू शकतो 3 स्क्वेअर, बरोबर आहे. आता आपल्याला हा फॉर्म्युला माहीत आहे, a square minus b square, म्हणजे काय, एका ब्रॅकेटमध्ये ए मायनस बी आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ए प्लस बी, बरोबर आहे. त्याप्रमाणे येथे स्क्वेअर आहे, येथे स्क्वेअर आहे, येथे मायनस आहे, म्हणजे आपण असं लिहू शकतो 2p minus 3 एका ब्रॅकेटमध्ये आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 2p plus 3. पहा, हे येतील फॅक्टर आपले, म्हणजे option number B is correct answer, 2p minus 3, 2p plus 3. पहा, तिसरा प्रश्न, फॅक्टर्स ऑफ the polynomial. या पॉलिनॉमियलचे फॅक्टर काढायचे आहेत आपल्याला. 5x square minus 125. येथे आपण काय करू शकतो, 5 कॉमन काढू शकतो. 5 कॉमन काढले तर येथे एक्स स्क्वेअर राहील आणि येथे मायनस 25 राहील, बरोबर आहे. 5 आपण कॉमन काढले तर पहा, आता आपल्याला असं लिहिता येईल, हे 5 ॲज it is, हे एक्स स्क्वेअर 25ला आपल्याला 5चा स्क्वेअर असं लिहिता येते, बरोबर आहे. म्हणजे a square minus b square याप्रमाणे काय होईल, एक्स मायनस 5 आणि एक्स प्लस 5, हे 5 ॲज it is, याचे फॅक्टर काय पडतील, एका ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस 5 आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये x plus 5. Option number C is correct answer. पहा, येथे आपल्याला ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. पहा, पॉलिनॉमियल याप्रमाणे आहे, येथे आपल्याला ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. आपण काय करतो, 5 आणि हे मायनस 9 यांचा मल्टिप्लिकेशन म्हणजे मायनस 45 आपल्याला मल्टिप्लिकेशन आला पाहिजे आणि दोन नंबर असे फाइंड आउट करायचे आहेत की मायनस 12 आलं पाहिजे, त्यांची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन मायनस 12 आली पाहिजे. तर आपल्याला मायनस 15 आणि प्लस 3 हे दोन नंबर घेता येतील. दोघांचा मल्टिप्लिकेशन 45 होईल, मायनस होईल, मायनस 15मधून 3 गेले तर काय राहील, मायनस 12, बरोबर आहे. याप्रमाणे आपण नंबर घेऊ शकतो. म्हणजे आपण हे कसं लिहिणार, म्हणजे याप्रमाणे 5x square minus 15x. येथे काय लिहिणार आपण? येथे मायनस आहे म्हणजे फक्त 15x लिहिणार आपण. प्लस 3x, येथे प्लस आहे म्हणजे आपण फक्त 3x लिहिणार. आता आपण 5x या दोन टर्ममध्ये कॉमन काढणार. 5x common काढले तर येथे x राहील. 5x common काढल्यामुळे येथे फक्त प्लस 3 राहतील, बरोबर आहे, कारण 15xला 5xने डिवाईड केलं तर आन्सर फक्त 3 येईल. पहा, आता ह्या दोन नंबरमध्ये आपण 3 कॉमन काढले तर येथे काय राहील? x राहील, सॉरी हे मायनस राहतील कारण साईन मायनस आहे. आणि येथे 3 कॉमन काढल्यामुळे येथे x minus 3 होईल, बरोबर आहे. पहा, x minus 3 x minus 3 हे दोन ब्रॅकेटपैकी आपण x minus 3 common काढला तर उरलेल्या टर्म 5x plus 3 या ब्रॅकेटमध्ये काय येईल? 5x plus 3. पहा, येथे आपल्याला 6 मल्टिप्लिकेशन आला पाहिजे आणि -5 डिफरन्स आला पाहिजे, म्हणजे -3 आणि -2 हे दोन नंबर घेतले आपण, यांचा मल्टिप्लिकेशन प्लस 6 होईल, परंतु डिफरन्स किती होईल? -3 -2 म्हणजे -5 होईल, बरोबर आहे. म्हणजे आपण काय घेणार? एन व्हेरिएबल आहे, -3n -2n, n square येथे मायनस आहे म्हणजे आपण 3n लिहिणार, -2n येथे मायनस आहे म्हणजे फक्त आपण 2n लिहू. पहा, आता या दोन टर्ममध्ये आपण एन कॉमन काढला तर येथे एन राहील आणि येथे -3 राहतील, बरोबर आहे. एन मायनस 3 या ब्रॅकेटमध्ये येथे -2 कॉमन काढले, -2 कॉमन काढले तर येथे एन राहील आणि -3 राहील, कारण 6ला -2ने डिवाईड केलं तर -3 येईल. पहा, हे दोन ब्रॅकेट सेम आहेत, एन मायनस 3, त्यापैकी एक ब्रॅकेट घेतलेला आहे, काय उरलेला आहे? एन मायनस 2, म्हणजे या ब्रॅकेटमध्ये एन मायनस 2 येईल. पहा, याप्रमाणे आपले फॅक्टर येतील. पहा, तिसरी पॉलिनॉमियल आहे p square plus 7p plus 10, म्हणजे 10 मल्टिप्लिकेशन आला पाहिजे आपल्याला. दोन नंबर असे फाइंड आउट करायचे आहेत की ॲडिशन 7 आली पाहिजे, म्हणजे 5 आणि 2 घेऊ शकतो आपण. 5 इंटू 2 10 होईल आणि प्लस 5 प्लस 2 म्हणजे काय होईल? 7 होईल, बरोबर आहे. पी व्हेरिएबल आहे आपल्याला, म्हणजे आपण ॲड काय करणार? पहा, इथे आपल्याला पी स्क्वेअर फक्त लिहायचं आहे. पहा, हे 5p आणि 2p add केलेले आहेत, बरोबर आहे, प्लस 10. आता या दोन टर्ममध्ये पी कॉमन काढलेला आहे, पी कॉमन काढला तर इथे पी प्लस हे 5 राहतील आणि या दोन टर्ममध्ये 2 कॉमन काढणार आपण. पहा, 2 कॉमन काढले तर इथे पी राहील आणि प्लस 5. पहा, पी प्लस 5 हे दोन ब्रॅकेटपैकी एकच ब्रॅकेट घेतलेला आहे, पी प्लस 5, उरलेल्या टर्म पी प्लस 2 आहे, इथे लिहिणार आपण पी प्लस 2, या ब्रॅकेटमध्ये पी प्लस 2 येईल. Question number 3, factorize the following polynomials. पहा, पहिली पॉलिनॉमियल 6x square minus 54x. पहा, आपण फॅक्टर कसे काढणार? येथे 6 आणि एक्स कॉमन काढला आपण, तर 6x common काढल्यामुळे येथे एक्स राहील आणि येथे 9 राहतील.
पहा, हेच येतील फॅक्टर आपले. पहा, याप्रमाणे फॅक्टर येतील, कारण फक्त 6x आपण कॉमन काढला तर येथे x minus 9. पहा, दुसरी polynomial 7p square minus 63, 7p square minus 63. तर आपण कॉमन काय काढू शकतो? 7 कॉमन काढले आपण. 7 जर कॉमन काढले आपण तर येथे पी स्क्वेअर राहील, हे मायनस 9 होईल, बरोबर आहे. 63ला 7ने डिवाईड केलं आपण तर 9 आन्सर येईल. परंतु हे अजून आपण सॉल्व करू शकतो. हे 7 ॲज it is, हे पी स्क्वेअर, 9ला आपण 3चा स्क्वेअर असं लिहू शकतो, बरोबर आहे. म्हणजे a square minus b square. तर त्याचा आन्सर काय येईल? एका ब्रॅकेटमध्ये ए मायनस बी, एका ब्रॅकेटमध्ये ए प्लस बी. त्याप्रमाणे पी मायनस 3 आणि पी प्लस 3, याचे फॅक्टर काय पडतील? पी प्लस 3 आणि पी मायनस 3. याप्रमाणे आन्सर येईल आपलं 7 पी मायनस 3 आणि पी प्लस 3. पहा, तिसरी polynomial a square plus 11a minus 42. पहा, हे कसं सॉल्व करणार आपण? मायनस 42 आपल्याला मल्टिप्लिकेशन आलं पाहिजे, बरोबर आहे, आणि 11 आलं पाहिजे ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन. म्हणजे 14 आणि 3 घेऊ शकतो आपण. मायनस 3, 14 मायनस 3 म्हणजे 11 होईल आणि मल्टिप्लिकेशन मायनस 42, बरोबर आहे. तर हे आपण कसं लिहिणार? ए स्क्वेअर, ह्या 11 ए ऐवजी आपण काय लिहिणार? 14a minus 3a, म्हणजे प्लस 14a minus 3a आणि हे मायनस 42. ए कॉमन काढणार आणि इथे मायनस 3 कॉमन काढणार. ए कॉमन काढला तर इथे ए प्लस 14 राहील, येथे आपण मायनस 3 कॉमन काढले तर येथे ए राहील आणि येथे मायनस 42ला मायनस 3ने डिवाईड केलं तर प्लस 14 होईल, बरोबर आहे. पण आता दोन्ही ब्रॅकेट सारखे आहेत, त्यापैकी एकच ब्रॅकेट घेणार, ए प्लस 14 आणि उरलेल्या टर्म दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये म्हणजे ए मायनस 3. पहा, हे येतील फॅक्टर आपले. पहा, या पॉलिनॉमियलचे फॅक्टर काढायचे आपल्याला 2h square plus 12h plus 18. पहा, हा मल्टिप्लिकेशन घेतो आपण, 18 इंटू 2 36 होतील. आपल्याला मल्टिप्लिकेशन 36 पाहिजे आणि ॲडिशन 12 पाहिजे, म्हणजे 6 आणि 6 घेऊ शकतो आपण, बरोबर आहे. म्हणजे 6h आणि 6h आपल्याला ॲड करावे लागतील. हे 2h square plus या 12h ऐवजी आपण काय लिहिणार? 6h plus 6h. हे काय होतील? 12hच होतील, बरोबर आहे, आणि प्लस 18. आता काय करायचं आहे? या दोन टर्ममध्ये कॉमन घ्यायचं आहे आणि या दोन टर्ममध्ये कॉमन काढायचं आपल्याला. येथे 2 आणि एच कॉमन काढू शकतो आपण. 2h common काढले तर येथे काय राहील? येथे एच राहील आणि येथे प्लस 3 राहतील, बरोबर आहे. आता या दोन टर्ममध्ये कॉमन काय येईल? 6 कॉमन येतील. प्लस 6 कॉमन काढले आपण तर येथे एच राहील आणि प्लस 3 राहतील, बरोबर आहे.
पाय आता या दोन टर्ममध्ये आपल्याला कॉमन काय काढता येईल? हा ब्रॅकेट एच प्लस थ्री, दोन ब्रॅकेटपैकी एकच ब्रॅकेट घेणार आणि उरलेल्या term two h plus three two h plus six पहा इक्वल टू पहा एच प्लस थ्री. पहा इथे आपण टू कॉमन काढू शकतो, बरोबर आहे. टू जर ब्रॅकेटच्या बाहेर आणले तर येथे एच आणि प्लस थ्री राहील, बरोबर आहे. म्हणजे आपण असं लिहू शकतो, हे टू आपण सुरुवातीला लिहू आणि एच प्लस थ्री आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एच प्लस थ्री. पहा याप्रमाणे फॅक्टर येतील आपले. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.